उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. अंगी शोभे पितांबर पिवळा, गळ्यामध्ये वैजयंती माळा, चंदनाचा टिळा माथी शोभला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. चला चला पंढरीला जाऊ, डोळे भरून या विठमौला पाहू. भक्ती मार्ग आम्हाला त्याने दाविला, भक्ती मार्ग आम्हाला त्याने दाविला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला.